अरे वा, आणि माऊली जमदाडेनं कब्जा घेतला. तोंडात फिरवा. काय माऊली जमदाडेची तब्येत आहे. अशी तालमीत अशी तब्येत करायची म्हटलं तर तालमीत राहायला लागतं या, कुर्मीत राहून चालत नाही. हजारानं तोंड आणि हजारानं बैठक मारतोय आणि आपलं पोरग मात्र भजक बघतोय, जिलेबी मागतोय. काय कुस्ती आहे. खालचा मात्र पैलवान तुला काय करायचंय ते कर म्हणतोय. आणि पंच म्हणून कोण लाभले भूषणांना? 1964 ला ज्यांनी जपानची राजधानी टोकियो ऑलिम्पिक गाजवली, भारत मातेचं नेतृत्व केलं, झेंडा उंच उंच गेला, असे ऑलिम्पिक वीर बंडा पाटील मामा हात वरती करा. सर्वांनी टाळी वाजवून स्वागत करा.